चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवूया आपण मैद्याचा लाडू. हे बघा, ह्या गिलासानं एक गिलास मैदा घेतलाय, चाळून घेणार आहे. इकडेकडे गरम व्हायला ठेवलं. आता मी याच्यामध्ये थोडंसं बदाम आणि काजू नकळत भाजून घेणार आहे, थोडंसं तूप टाकून. हे बघा, थोडंसंच टाकलं. हे बघा, थोडंसं भाजलंय, आता काढून घेणार आहे. आता आपण हे एक गिलास मैदा भाजून घेणार आहोत. आता ह्याच्यात टाकणार आहोत आपण एक चम्मच तूप. थोडंसं एकदम बारीक गॅसवरती आपण एक पाच ते दहा मिनटं छानसं मैदा भाजून घेणार आहोत. मैदा आपलं भाजतो तोपर्यंत दोन इलायची आणि एक गिलास मैदा आहे, मी यासाठी पाऊण गिलास साखर घेतली. आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा, आपलं भाजून झालं आहे मैदा, थोडंसं तूप अजून मी टाकणार आहे. कलर पण चेंज झाला आहे बघा, छानसं मैद्याचा. आता हे काढून घेणार आहे. वास पण छान यायला लागले भाजल्याला. हे थोडंसं बघा, आपला मैदा भाजून तयार झालेला आहे. आता मी काढून घेणार आहे ह्याला. हे बघा, काढून घेतलं आहे मी. आता टाकत आहे ड्रायफ्रूट, काजू बदाम, हे बघा मनुके. आता टाकणार आहोत आपण ह्याच्यामध्ये साखर आणि विलायची वाटून ठेवलेली.
खूप टेस्टी बनतात, बघा तुम्ही एकदा ट्राय करून. आता एवढी सगळं साखर नाही टाकणार, थोडीशी लागेल, मी लागेल तसं टाकेन. हे बघा, जास्त होईल गोड. हे हात हाताला मिक्स करावं लागणार आहे. आणखीन थोडीशी साखर टाकणार आहे मी, जास्त सगळे झाले फिक्के झाले थोडंसं. लाडू कसं गोड असले म्हणजे जरा बरं वाटतात खायला. आता हे आपण छोटे छोटे लाडू करून घेणार आहोत. हे बघा, छोटे छोटे असे आपल्याला लाडू वळून घ्यायचे ते, जास्त मोठे नाही करणार मी, छोटे छोटे नाजूक थोडे प्रसादासाठी गणपतीच्या करू शकताय असं तुम्ही पण. खूप टेस्टी लागते. बऱ्याच प्रकारचे लाडू असतात, पण म्हणलं आपण मैद्याच्या करून बघायचं, करू शकताय तुम्ही पण. हे बघा, छोटे छोटे आपण करायचे.
Motorola Edge fifty Neo, ready for anything and anyone.
बेसनचे लाडू आपले तयार झालेले आहेत. एक गिलासमध्ये एक वीस पंचवीस लाडू होते. ज्याला दात नाही ती पण खाऊ शकते, तोंडात टाकलं तर विरघळतंय. त्यामुळे गणपती बाप्पा पण आलेले आहेत, म्हणलं काय वेगवेगळं करायचं, चला म्हणलं आज बेसन लाडू करू. हे बघा, तोंडात टाकताच विरघळणार आहे, एकदम मऊ आणि छानसं, टेस्टला पण खूप छान झाले. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. हे बघा, चला भेटू पुढच्या व्हिडिओत.